नमस्कार, मी अनिमा पाटील साबळे. मी नासामध्ये सॉफ्टवेअर आणि एरोस्पेस इंजिनियर राहिले आहे आणि मी केपलर मिशनवर देखील काम केलंय. मी कमर्शियल स्पेस प्रोजेक्टसाठी एक सायंटिस्ट Astronaut कॅन्डिडेट देखील आहे. आज मी तुमच्यासोबत नासाच्या एका विशेष आणि मोठ्या शोधाविषयी माहिती शेअर करणार आहे. तर नासाच्या स्पिट्झर या टेलिस्कोपने ट्रपिस्ट नावाच्या ताऱ्याभोवती पृथ्वीच्या आकाराच्या 7 ग्रहांचा शोध लावलाय. ट्रपिस्ट हा एक एम ड्वार्फ टाईप स्टार आहे, म्हणजे तो आपल्या सूर्यापेक्षा लहान आहे आणि मंदही आहे. या ताऱ्याभोवती पृथ्वीसारख्या 7 ग्रहांचा शोध लागलाय आणि यापैकी 3 ग्रह हे त्याच्या हॅबिटेबल झोनमध्ये आहेत, म्हणजे त्यांच्यावर पृथ्वीप्रमाणे पाणी असण्याची फार मोठी शक्यता आहे. हे ग्रह त्यांच्या ताऱ्याशी म्हणजे ट्रपिस्ट या ताऱ्याशी टायडली लॉक्ड आहेत. टायडली लॉक्ड असणे म्हणजे त्यांची एकच बाजू त्यांच्या ताऱ्याकडे फेसिंग असते. त्या ताऱ्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे ते ग्रह स्वतःभोवती फिरू शकत नाही. आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरते, तसे हे ग्रह स्वतःभोवती फिरू शकत नाही आणि म्हणून त्यांची एकच बाजू त्यांच्या ताऱ्याकडे नेहमी फेसिंग असते. दुसऱ्या बाजूला त्या ताऱ्याचे ऊन मिळू शकत नाही, ऊब मिळू शकत नाही. जस्ट लाईक आपला चंद्र हा आपल्या पृथ्वीशी टायडली लॉक्ड आहे, तो स्वतःभोवती फिरू शकत नाही आणि म्हणून आपल्याला आपल्या चंद्राची एकच बाजू सतत दिसत असते. हा एक इंटरेस्टिंग फॅक्टर आहे. त्याचप्रमाणे या ग्रहांवर पाणी असल्यामुळे, यापैकी 3 ग्रहांवर पाणी असल्यामुळे त्यांच्यावर जीवसृष्टी असण्याचीही फार मोठी शक्यता आहे. पुढच्या वर्षी नासाचा जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप हा लॉन्च होतोय आणि हा टेलिस्कोप या ग्रहांच्या वातावरणाचा अभ्यास करू शकणार आहे. या वातावरणामध्ये जीवसृष्टी असल्याचे संकेत देणारे गॅसेस आहेत का, वायू आहेत का, जसे ऑक्सिजन किंवा वॉटर वेपर, पाण्याची वाफ किंवा नायट्रोजन, मेथेन, हे सगळे जीवसृष्टी असण्याचे संकेत देणारे गॅसेस त्या ग्रहांच्या वातावरणात आहेत का, हे जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप आपल्याला सांगेल. पण तोवर या शोधाचे फार मोठे महत्व आहे, कारण याने हे सिद्ध होते की आपल्या पृथ्वीसारखे अनेक ग्रह अवकाशात आहेत आणि त्यांच्यावर पाणी असल्यामुळे, काही ग्रहांवर पाणी असल्यामुळे आपल्यासारखी किंवा साधारण रूपात तरी कमीत कमी जीवनसृष्टी असण्याची फार मोठी शक्यता आहे. तर I hope या माहितीने तुम्हाला काहीतरी नवीन इंटरेस्टिंग फॅक्ट माहीत झालाय आणि तुम्ही याविषयी मला अजून प्रश्न विचारू शकतात. माझ्या फेसबुक पेजवर तुम्ही मला मेसेज करू शकतात. माझ्या फेसबुक पेजचा ॲड्रेस आहे www.facebook.com/animpatilsable. तुम्ही Astronaut ॲस्पिरंट अनिमा पाटील साबळे हे गुगलवर शोध केल्यास तुम्हाला माझ्या फेसबुक पेजची लिंक देखील मिळेल. धन्यवाद.